एकनाथ शिंदेजी उत्कृष्ट नेते आहेत. अजित पवारजी अत्यंत धडाकेबाज निर्णय करणारे नेते आहे. त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. पण देवेंद्र फडणवीसजी सारखा एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता आणि ज्याला संपूर्ण महाराष्ट्र नंदुरबारपासून गडचिरोलीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत, प्रत्येक गावापासून, गल्लीपासून, चौकापासून या राज्याला विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प ज्यांनी केला, त्या नेतृत्वाला मात्र तुम्ही क्रिटिसाइज करता आहेत. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे नाही आहेत, ते एका ब्राह्मण समाजातून येतात किंवा त्या ठिकाणी मराठा समाजातून येत नाही, ओबीसी समाजातून येत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे का? त्यांनी जन्म मराठा समाजात किंवा ओबीसी समाजात घेतला नाही, हे त्यांच्या हाती होतं का? खऱ्या अर्थाने मेरिटवर, खऱ्या अर्थाने त्यांच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आज संपूर्ण महाराष्ट्राने कौतुक केलं. 14 ते 19चा काळ, नंतरचा एकनाथ शिंदे साहेबाचा काळ आणि आत्ताचा देवेंद्रजीचा काळ, ज्यात देवेंद्रजींनी 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र याची भूमिका तयार केली आणि या महाराष्ट्राला देशाबरोबर समोर नेण्याचा प्रयत्न करतात आहे. अशा वेळी मात्र त्यांच्याबद्दल गलिच्छ भाषेत बोलणे आणि समाजाला, मराठा समाजाच्या इतर नेत्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कामाबद्दल कौतुक करणे, ते केलं पाहिजे, आम्ही करतो. एकनाथजी सारखा अत्यंत चांगला नेता, अजित पवार सारखा एकदा चांगला नेता आमच्या सरकारमध्ये आहे. आमचे महायुतीचे घटक आहे, ते आमच्याकरता महत्वाचे आहे, ते आमचे नेते आहेत. पण एकीकडे असं करताना दुसरीकडे मात्र देवेंद्रजींना क्रिटिसाइज करणे, त्यांच्या जाती समाजावरून, त्यांच्या परिवारावर क्रिटिसाइज करणे, हे मात्र महाराष्ट्राला मान्य नाही, हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.